नमस्कार, मनीषा टेस्टी रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत. थंडी चालू आहे आणि संक्रांती जवळ येत आहे, तेव्हा घरोघरी तीळ आणि गुळाचे पदार्थ हमखास करतात. तर आज आपण खुसखुशीत तीळ आणि gulachi poli कशी करायची ते बघणार आहोत. ही पोळी करताना सारण कसं भरायचं, पोळी कशी लाटायची आणि भाजतानाच्याही काही टिप्स मी इथं तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. त्यामुळे तुमची tilachi poli खुसखुशीत तर होईलच, पण तीन ते चार दिवस आरामात टिकेल. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. प्रथम आपण tilachi poli करण्यासाठी कणिक मळून घेणार आहोत. त्यासाठी इथं मी एक बाउल घेतलेले आहे आणि त्यामध्ये दोन वाट्या गव्हाचे पीठ घेतलेले आहे. तुम्ही कोणत्याही एक वाटी सेट करून घ्यायची आहे. आता त्यात अर्धी वाटी बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. बेसन पीठाने पोळीला मस्त खुसखुशीतपणा येतो. नंतर त्यामध्ये अर्धा छोटा चम्मच मीठ टाकून घेणार आहोत आणि हे व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये मी दोन ते तीन चमचे तेल टाकून घेणार आहे. इथं मी तेल थंडच घेतलेले आहे. गरम तेलाचं मोहन वगैरे काही करायचं नाहीये, थंडच तेल टाकून घ्यायचं आहे आणि आता ते व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. थंड तेल टाकल्यामुळे पोळ्या एकदम खुसखुशीत तर होताच, पण तीन ते चार दिवस आरामात टिकतात. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर आता आपण कणिक मळून घेणार आहोत. तर थोडं थोडं पाणी टाकत व्यवस्थित कणिक मळून घ्यायची आहे. इथं मी घट्टसर कणिक मळून घेणार आहे. सैलसर कणिक अजिबात मळायची नाही, नाहीतर पोळी लाटताना ती फाटते आणि बिघडते आणि पोळी भाजतानाही पोळीमधून सारण बाहेर येण्याची शक्यता असते. सारण बाहेर आल्यावर मग पोळी करपते. त्यासाठी इथं मी घट्टसर म्हणजे आपण पोळ्यांची कणिक जशी मळतो त्यापेक्षा थोडी घट्टसर कणिक मळायची आहे. आता इथं बघू शकता कणिक मळून झालेली आहे आणि आता त्यावर मी थोडंसं तेल टाकून घेणार आहे आणि व्यवस्थित अजून एक ते दोन मिनटं अशीच कणिक मळून घेणार आहे. तर आता बघू शकता आपली कणिक व्यवस्थित मळून झालेली आहे आणि अशी घट्टसर आपल्याला कणिक हवी आहे. आता मी याला झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनटं बाजूला ठेवून घेणार आहे. आता आपली कणिक मळून झालेली आहे आणि आता आपण सारण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथं मी कढई गरम करायला घेतलेली आहे. मंद गॅसवर आपल्याला व्यवस्थित कढई गरम करून घ्यायची आहे. नंतर त्यामध्ये एक वाटी पांढरे तीळ टाकून घ्यायचे आहे. ज्या वाटीने आपण तीळ घेणार आहोत त्याच वाटीने आपल्याला आता सगळे साहित्य मोजून घ्यायचे आहेत. इथं मी गावरान तीळ घेतलेले आहे. गावरान तीळ ही खूप छान लागते चवीला. आता हे तीळ आपल्याला मंद आचेवर सतत असं चांगले हलवत फुलेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. पाच ते सात मिनिटांनंतर आता हे व्यवस्थित तीळ आपले भाजले गेलेले आहेत आणि आता यांना मी काढून घेणार आहे एका प्लेटमध्ये. तीळ आपले भाजले गेलेले आहेत आणि आता मी त्याच वाटीने अर्धी वाटी शेंगदाणे भाजून घेणार आहे. गॅसची फ्लेम मंदच ठेवायची.
मोठ्या गॅसवर शेंगदाणे किंवा तीळ भाजायचे नाही, नाहीतर ते लवकर करपतात आणि चवीलाही व्यवस्थित लागत नाही. आता मंद आचेवर हे व्यवस्थित भाजले गेलेले आहेत. मी आता यांनाही काढून घेणार आहे. तर बघू शकता एका प्लेटमध्ये मी तीळ भाजून घेतलेली आणि एका प्लेटमध्ये शेंगदाणे भाजले गेलेले आहेत. आता हे थंड झाल्यानंतर आता आपण एका मिक्सरच्या जारमधनं हे बारीक करून घेणार आहोत. अगोदर मी शेंगदाणे बारीक करून घेणार आहे. तर इथं मी शेंगदाणे सालीसकट बारीक करून घेणार आहे. हवं तर तुम्ही साल काढून घेऊ शकता. हे बघा, असे बारीक करून घ्यायचे आपल्याला, जाडसर ठेवायचे नाही, नाहीतर पोळी आपली फाटते मग. आता शेंगदाणे आपले बारीक झालेले आहेत. आता मी तीळ बारीक करून घेणार आहे. तीळ बारीक करत असताना पल्स मोडवर करायची, एकदम जर फिरवलं तर जास्तच बारीक होऊन जाते मग. तर आता तीळही आपली व्यवस्थित बारीक झालेली आहे. आता मी हे दोघं साहित्य एकत्र करून घेणार आहे. एका प्लेटमध्ये हे एकत्र करून घ्यायचं आहे. आता ज्या वाटीने आपण शेंगदाणे आणि तीळ मोजून घेतली होती त्याच वाटीने गूळही मोजून घ्यायचा आहे. तर इथं मी एक वाटी बारीक चिरून घेतलेला गूळ घेतलेला आहे आणि तो व्यवस्थित आता जे आपले तीळ आणि शेंगदाण्याचं कूट आहे त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. असा हाताने घेताना तो व्यवस्थित बारीक चिरूनच घ्यायचा.
गुळ
आता इथं बघू शकता हे व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता आपण हे सुद्धा मिक्सरच्या जारमधनं बारीक करून घेऊ, म्हणजे गूळ कूटमध्ये व्यवस्थित मिक्स होईल आणि पोळी छान लाटता येईल. तर आता मी थोडं थोडं करत असं मिक्सरच्या जारमधनं हे बारीक करून घेईल. हे बघू शकता पल्स मोडवर मी हे एक दोन वेळा फिरवून घेतलेलं आहे आणि अजिबात तेलकट वगैरे झालेलं नाही आहे. तर व्यवस्थित असं कूट आपलं तयार झालेलं आहे. आता हे सारण तयार आहे. हे तुम्ही दहा ते बारा दिवस एअर टाईट कंटेनरमध्ये ठेवून घेऊ शकता आणि जेव्हा हवे तेव्हा पोळ्या करून खाऊ शकता. आता आपण तिळाच्या पोळ्या कशा लाटायच्या ते बघणार आहोत. त्यासाठी कणिक आपण भिजत ठेवलेली होती. तर बघा मस्त सॉफ्ट अशी तयार झालेली आहे. आणि आता तिच्या लिंबूच्या आकारापेक्षा थोडे मोठे गोळे करून घेणार आहोत आपण. तर मी लहानच आकाराच्या तिळाच्या पोळ्या करणार आहे. तुम्ही हवं तर थोडे मोठे गोळे घेऊ शकता. आता गोळ्याला व्यवस्थित पीठ लावून घ्यायचंय आणि हलक्या हाताने असं लाटून घ्यायचंय. छोटीशी पोळी लाटल्यानंतर अशी ती पोळी हातावर घ्यायची. तळ हातावर घेऊन त्यामध्ये आता आपण सारण भरून घेणार आहोत. तर इथं तुम्ही आवडीनुसार सारण भरून घ्यायचं आहे. मी इथं दोन चमचे सारण भरून घेतलेले आहे. नंतर अशी त्याची पोटली तयार करून घ्यायची आणि जो वरचा एक्स्ट्राचा भाग आहे तो काढून घ्यायचा आणि ते वरचे टोक आहे ते व्यवस्थित प्रेस करून दाब देऊन घ्यायचा. या पद्धतीने असा आपल्याला हा गोळा तयार करून घ्यायचा आहे. नंतर त्याला आता व्यवस्थित पीठ लावून घ्यायचं आहे आणि ही पोळी लाटून घ्यायची आहे. हलक्या हाताने असं गोल गोल फिरवत ही पोळी लाटून घ्यायची.
थोडंसं उलटपलट करत ही पोळी अशी गोलाकारमध्ये लाटायची. तर इथं व्हिडिओमध्ये बघू शकता एकसारखी आपल्याला ही पोळी लाटायची आहे. तर इथं मी बारीक लाटून घेणार आहे ही पोळी. हवं तर तुम्ही जाडसरही ठेवू शकता, पण जास्त दिवस जर टिकून ठेवायची असेल तर पोळी थोडी बारीकच लाटायची. हे बघू शकता या पद्धतीने. आता पोळी आपली लाटून तयार झालेली आहे. आता हिला आपण भाजून घेणार आहोत. त्यासाठी मी इथं गॅसवर तवा गरम करायला घेतलेला आहे आणि तवा व्यवस्थित गरम झाल्यानंतर त्यावर थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. तेल टाकल्यामुळे पोळी तव्याला खाली करपत नाही. आता तवा व्यवस्थित गरम झाल्यानंतरच पोळी टाकून घ्यायची आहे आणि मंद आचेवर ही खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. थोडेसे असे बबल्स दिसायला लागले की वरतून अजून परत थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि पोळी पलट करून घ्यायची. तर या पद्धतीने मी दाखवते त्या पद्धतीने भाजायची पोळी. गॅस अजिबात मोठा करायचा नाही, नाहीतर पोळी लवकर करपते. पोळी भाजताना मी तेलाचा वापर केलेला आहे. तुम्ही हवं तर तूपही वापरू शकता, त्याच्याही पोळ्या खूप छान लागतात. तर आपली पोळी अजिबात फाटलेली किंवा अशी करपलेली नाही आहे, तर एकदम मस्त खरपूस अशी भाजली गेलेली आहे. दोन्ही बाजूंनी असे उलट पलट करत राहायचं आणि व्यवस्थित भाजून घ्यायची. तर इथं बघा आपली पोळी तयार झालेली आहे. आता मी तुम्हाला त्याच पद्धतीने दुसरी पोळीही भाजून दाखवणार आहे. इथं तुम्हाला मी महत्त्वाच्या टिप्स सांगणार आहे. पहिली म्हणजे कणिक घट्टसर मळायची आणि दुसरी सारण जाडसर ठेवायचं नाही. तिसरं म्हणजे पोळी भाजताना मंद आचेवर खरपूस भाजायची, त्यामुळे ह्या पोळ्या चार ते पाच दिवस आरामात टिकतात. तर इथं बघू शकता आपली दुसरी पोळी व्यवस्थित भाजून झालेली आहे आणि मी आता एका प्लेटमध्ये हे पोळ्या सर्व करून घेतलेल्या आहे आणि शिल्लक राहिलेलं कूटही एका बाउलमध्ये काढून घेतलेले आहे. आपल्या पोळ्या तयार आहेत आणि त्या अजिबात करपलेल्या किंवा तुटलेल्या नाही, तर मस्त अशा खरपूस आणि खमंग तयार आहेत. मी तुम्हाला एक पोळी तोडून दाखवते. पोळी अजिबात चिवट किंवा वातळ झालेली नाहीये, तर एकदम मस्त खुसखुशीत अशी आपली खरपूस अशी पोळी तयार झालेली आहे आणि आतील सारणही मस्त परफेक्ट असं झालेलं आहे आणि पोळीचा तुकडाही लवकर तुटतो, म्हणजे आपली पोळी एकदम व्यवस्थित झालेली आहे. तुम्ही ह्या थंडीच्या दिवसांमध्ये मुलांच्या डब्यावर किंवा प्रवासात आरामात चार ते पाच दिवस नेऊ शकता. तुम्ही ह्या पोळ्या तुपासोबत किंवा कोणत्याही पदार्थासोबत किंवा नुसत्याही खाल्ल्या तरी छान लागतात. एक वेळा नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंटही नक्की करा, म्हणजे मी तुमच्यासाठी असेच नवनवीन रेसिपीज घेऊन येईल. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा.